भारतीय बौद्ध महासभेचे जन आक्रोश आंदोलन नंदुरबार येथे संपन्न. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार शहरात जन आक्रोश आंदोलन यशस्वीरित्या आयोजित करण्यात आले. या आंदोलनात विविध सामाजिक आणि धार्मिक संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सकाळी अकरा वाजता सर्व कार्यकर्ते साक्री रोडवरील बौद्धिक सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जमले. यावेळी सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली.
सर्व उपस्थित बौद्ध उपासक बंधू आणि भगिनींनो, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा नंदुरबार बहुजन वंचित आघाडी शहादा नंदुरबार आणि विविध संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आज आपण जिल्हाधिकारी साहेब यांना आपण या ठिकाणी निवेदन सादर केलं आहे. आणि आजचा जो कार्यक्रम होता आम आक्रोश आंदोलन, आज आपण आक्रोश आंदोलनच्या निमित्ताने निवेदन सादर केलेलं आहे की त्या संबंधित बाबी अशा आहेत की महाबोधी महाविहार बोधगया पूर्ण प्रबंधन बौद्धों को देना, की महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, महू जन्मभूमी स्मारक का प्रबंधन the Buddhist Society of India को देना. तिसरी गोष्ट आहे नंदुरबार दीक्षाभूमी, ना नागपूर दीक्षाभूमी का प्रबंध the Buddhist Society of India को देना. या तीन चार मागण्यांसाठी आपण आज निवेदन या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेले, साहेबांकडे दिलेले, त्यांनी आपलं निवेदन स्वीकारलेले. आपण अशी अपेक्षा करूया की आपलं निवेदन त्यांनी पुढील योग्य त्या कार्यवाहीसाठी सादर करतील. आपण सर्वजण या ठिकाणी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झाला, आपलं सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार मानतो आणि माझे दोन शब्द.